झाला, महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले, देशामध्ये मोर्चे निघाले, तसाच एक मोर्चा त्या पश्चिम बंगालमध्ये आणि त्या कलकत्त्यामध्ये निघाला. आशिया खंडातलं सर्वात मोठं वेश्यावस्ती तिथं आहे आणि त्या सगळ्या वेश्या रस्त्यावर उतरल्या, कारण ते जे प्रकरण आहे ते सर्वसामान्य त्याचा सबसे बेकुती जागी आहे, तो माणूस वाचू शकत नाही. त्या 20,000 महिला रस्त्यावर उतरल्या वेश्या आणि त्यांनी हातामध्ये पोस्टर धरलेला आहे. आरोपींना सरकार वाचवायचा प्रयत्न करत असताना या वेश्या रस्त्यावर उतरतात आणि हातामध्ये पोस्टर काय आहे की हे विकृत पुरुषांनो, म्हणजे कोणते सगळेच नव्हे, त्यांची मानसिकता विकृत आहे. हे विकृत पुरुषांनो, तुम्ही जर वासनांध असाल तर तुमची वासना शांत करण्यासाठी तुम्ही आमच्याकडे या, पण या देशातल्या सर्वसामान्य लेकी बाळीवर बलात्कार करू नका, असं त्या महिलांनी त्या मोर्चामध्ये सांगितलेलं आहे. आणि जी भावनाची कदर या महिलांबद्दल या वेश्यांच्या मनामध्ये आहे, ती भावना सुद्धा या देशामध्ये सरकारच्या मनामध्ये नसेल तर येणारा काळ आम्हाला विचार करावा लागणार आहे बांधवांनो. आणि याच महिलांनी आता निर्णय घेतलेला आहे की आता दुर्गापूजा, तुम्हाला माहिती आहे पश्चिम बंगालमध्ये सगळ्यात मोठी दुर्गापूजा होते आणि तिथे एक नियम असा आहे की या वेश्यांच्या वस्तीची माती गेल्याशिवाय दुर्गेची मूर्ती बनवता येत नाही. त्यांच्या संघटनेने निर्णय घेतला की जोपर्यंत या देशामध्ये बलात्कार होत राहतील, आम्ही आता यापुढे दुर्गेची मूर्ती बनवण्यासाठी माती देणार नाही, कारण पहिल्यांदा आमच्या लेकी बाळी सुरक्षित करा. ती